मज राम हवा घनश्याम हवा दे तुके या भरता. साधिला डाव मातेने, साधिला डाव मातेने, तिज द्वेषाने भारले, तिज द्वेषाने भारले. क्षण एक दाऊनी शौर्य पित्याला वचनासी गोविले, पित्याला वचनासी गोविले. त्या वचन बलावर दादा तुझला वनी धाडिले आता. मज नको कैकई माता, मज राम हवा घन श्याम हवा दे तुके या भरता, दे तुके या भरता. बंधुराया तव विरहाने, बंधुराया तव विरहाने, पिता परलोकी गेला, पिता परलोकी गेला. नगर अयोध्या भग्न जाहले, नगर अयोध्या भग्न जाहले, आली प्रेत कला, आली प्रेत कला. दे दुःखला, दे दुःख जनालाही तर वैन, दे दुःख जनाला ही तर वैन. ही कसली प्रतिव्रता, मज नको अयोध्या राज नको मज नको कैकई माता. मज राम हवा घन श्याम हवा दे तुके या भरता. तुझ वनात सोडुनी राज्य भोगिता, होईन कामी सुखी. तुझ वनात सोडुनी राज्य भोगिता, होईन कामी सुखी. रघुराया हे बंधु प्रेम हे पात ठरेल लौकिकी. रघुराया हे बंधु प्रेम हे पात ठरेल लौकिकी. तव चरण सोडी वनात नेई तू आपल्या भरताला. तव चरण सोडी वनात नेई तव आपल्या भरताला. मज नको मज नको मज नको कैकई माता. आणि अशा प्रकारे भरतानी भरतानी वक्तव्य केलं. कसं केलं वक्तव्य की ज्या वेळेला राम रामप्रभू अरण्यात गेलं त्यावेळेला भरतानी काय केलं, त्यांच्या पाठीमागं धावत गेलाय. आणि मग तिथे रामप्रभूंना भेटल्यानंतर रामप्रभूंना विनंती करताय. काय रामप्रभू करताय, हे दादा आजपर्यंत आपण खिलीमिलीने राहिलो, आजपर्यंत मला कसलीच दादा आशा नव्हती, मला कुठल्याच गोष्टीचा लालच नव्हती दादा. तुम्ही काय करा, तुम्ही काय करा, तुम्ही मला तुम्ही माझ्याबरोबर चला, मला राज्य नको, मला काही नको, मला काही नको. बघा आईला काय बोलला, ती कसली प्रतिव्रत. बघा काय बोलला आईला की त्या वचन बलावर दादा, त्या वचन बलावर दादा तुझला वणी धाडिले आता. म्हणजे ज्या वेळेला राजा दशरथाने देवावर त्या युद्धामध्ये मदत केली होती देवांना, आणि त्यावेळेला मदत करताना रथाचं चाक मोडलं, त्यावेळेला कैकेयीने काय केलं होतं, रथाला हात दिला होता. त्यावेळेला दशरथाने सांगितलं होतं, हा कैकेयी का का पूर्वी कसं होतं, स्त्रियांना जास्त भालत होतं, बरोबर ना पतिदेव. म्हणून त्यावेळेला त्यावेळेला ती बोलली, प्रभू मला आता काय नको, ज्यावेळेला वेळ येईल त्यावेळेला मी हे वर आणि ते वर तिने मारलं होतं. आणि मग ही भरताची अवस्था. मग असा हा भरत, मग आपण काय आपण काय ओळी घेतली की असा हा भरत की आला नंदी ग्रामासी तेथे वस्ती भरतासी निवासा, भरत श्रीरामाचा निजभक्त भरते भक्ती उल्हास. अशा प्रकारे भरताने काय केले, रामासमोर श्री रामप्रभू समोर भरताने वक्तव्य, दादा मला कुठल्याच गोष्टीचा मला मला कुठल्याच गोष्टीचा मला लोभ नाही दादा. आणि त्याच्यानंतर या याच्यामध्ये अजून त्याच्यानंतर भरताचं हे झालं, त्याच्यामध्ये एक शब्द आलाय, आचार्य भक्तीचा भरत. भरत कसा होता,
चार भक्तीचा
भरत कसा होता, भक्तीचा आचार्य म्हणजे त्याला सर्व पांडित्य येत होतं. अजून एक रामायणामध्ये आचार्य, रामायणामध्ये आचार्य होऊन गेलं. कोण आचार्य होऊन गेलं? रावण. बरोबर, रावण रावण एवढा एवढा मोठा पांडित्य होता, एवढा विद्वान होता, पण त्याला आपण रावण अवहेलना करतो आपण रावणाची. पण रावणाच्या एवढं ज्ञान कोणालाही नव्हतं. ज्या वेळेला सीतामाईच्या शोधासाठी भगवंत श्री रामप्रभूंना या हनुमंतरायाची मदत घ्यावी लागली, वानरांचं सहकार्य घ्यायला लागलं, आणि त्यावेळेला त्या समुद्राला लांघन करून जायचं कसं, एवढी पाला पाचोला खाणारी माझी ही वानर, बरोबर आहे ना? या ना या म्हणजे बघा, आपला जर तिथं एखाद जर माणूस जर घेतला असता तर त्याला जेवण बनवायला लागला असता, पण ही ही पाला फाता खाणारी सैनिक जे होतं हनुमंत, हे काय करायचं, जंगलात जायचं, पाला तोडायचं, आपलं पोट भरायचं, बरोबर की नाही? आणि मग आता हा समुद्र लांघन कसा काय? आणि मग वसिष्ठ ऋषीने सांगितलं की आता इथे आपल्याला काय करायचं आहे, शंकराची स्थापना करावी लागेल. आणि मग शंकराची स्थापना करण्यासाठी इथं ब्राह्मण पाहिजे. मग आता अरण्यामध्ये ब्राह्मण कोण? आणि मग त्यावेळेला जामवंताने सांगितलं तुम्ही काय चिंता करू नका, मी लंकेला जातो आणि रावण हा अत्यंत पांडित्य असा ब्राह्मण आहे. आणि मग जामवंत लंकेला गेला. जामवंत लंकेला गेल्यानंतर जामवंत गेल्यानंतर जामवंत हा रावणाच्या वडिलांचा अत्यंत घनिष्ठ संबंध होते, मित्रत्व होते, नाते होते. आता काका आल्या वडिलांतर त्यांनी एवढा त्यांचा आदर सत्कार केला, पण जामवंत किती हत्तीसारखा दिसायला पुरुष होता. आणि मग त्याला जामवंत नगरामध्ये स्वागत केला. नंतर थोडक्यात सांगतोय, आणि मग स्वागत केला रावणाने. आणि मग रावणाने विचारलं जामवंताला, काय विचारलं की काका तुम्ही माझ्याकडे का आला? तर तुम्ही तर नाही नाही रावणा, मला तुझ्याकडे काम आहे, आम्हाला एक भगवंत श्री शंकराची स्थापना करायची आहे आणि त्या स्थापनेसाठी पौरात्य करण्यासाठी तुम्हाला यायचं आहे.
स्थापना करणे.
आणि त्यावेळेला रावण बोलला, आजपर्यंत मी लढाईच केल्या, आजपर्यंत मला कोण पंडित बोलला नाही, आजपर्यंत कोण मला ब्राह्मण बोलला नाही, म्हणून मिळलाय मोका तर का सोडा, बरोबर की नाही? हा, पण त्यावेळेला रावणा रावणाने विचारलं तुम्ही मला नेताय पण कारण काय? तर बोलतो लंका विजय करायची आहे, लंका जिंकायची आहे माझ्या स्वामीला. कोणाला? रामप्रभूंना. लंका जिंकायची माझ्या स्वामीला. पण शेवटला बघा, ब्राह्मण कधी नाही बोलत नाही. रावण हा पट्टीचा ब्राह्मण होता, दशग्रंथी ब्राह्मण.
दशग्रंथी.
आणि मग नाही बोलत, चला काका तुम्ही टेन्शन घेऊ नका. मग आता तुमचा मालक कसा आहे, तुमचा मालक कसा आहे? जंगलामध्ये आहे, मग त्याच्याकडे कुठल्या वस्तू नसतील. मग ब्राह्मणाचं कर्तव्य काय? ब्राह्मणाचं कर्तव्य काय? जिथे वस्तू नसेल ती त्या वस्तू आणायची, नाही तर आमचं ब्राह्मण पान नसलं तर कला काय करतात, बरोबर नाही?
बरोबर.
सत्य परिस्थिती.
सत्य परिस्थिती.
पण मन हा मोगरा अर्पुणी ईश्वरा पुनर्पी जन्मा येणे नाही, बरोबर ना? की मन हे तुलसी अर्पुणी भगवंती, म्हणजे आपला जर मन निर्मळ असेल तर भगवंताला त्या फुलांची काय गरज आहे हो? भगवंताला पानाची काय गरज आहे? देव भावाचा भुकेला. देवाला फक्त काय पाहिजे? भाव पाहिजे. पण आता आमची काय झाले, आमची नजर बदलत गेली. आम्हाला फक्त काय लागलाय, एवढा मोठा हार आणला देवा, हो पाचशे रुपयाचा हार.
मला मला सांगा, पाचशे रुपयाचा हार घालून देवाला काय तो काही क्षणात तो कुजणार आहे, बरोबर आहे की नाही? काही क्षणात कुजणार आहे. आणि मग ही माणसाचा काय झालंय, मोठेपणा करायला. आणि मग इथे आपल्याकडे वेळ कमी आहे. आणि मग रावणाने सांगितलं तर तुमच्याकडे आता वा तुमचा मालक वनात आहे, अरण्यात आहे, मग त्यांच्याकडे साहित्य विधी नाही, मग आता काय मी घेतो, तुम्ही टेन्शन करू नका, मी पुरोहित आहे. अरे पण हो काका हो, पण ती पूजा करण्यासाठी, ती मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यासाठी सीतामाई लागेल की नाही, ती पण घेतो. त्यावेळेला सीतेला घेताना रावणाने बजावून सांगलं, सीते तुला मी त्या पूजेला तिथे नेतोय, पण तू माझ्या नजर कैदेत आहे, तिथे काय तुझी चुलबुल करायची नाही. म्हणजे पूर्वी एक बघा, एखादा जर माणसाने जर कृत्य चोरी केली तर त्या चोराला पकडून मारून ती वस्तू आणायची, अशी आणता येत नव्हती. ते सीतामाईला रावणाने पळून नेली, पण सीतामाईला अधिकार काय होता रावणाचा की रावणाला मारणं किंवा रावणाला हरवून सीतेला नेणं हा त्या युद्धाचा नियम होता. म्हणजे शस्त्र जर हातात असेल तर युद्ध करायचं, शस्त्र नसेल तर आता आम्ही मागची उलटी लागतो, बरोबर ना? हा. आणि मग आपण थोडक्यात जाऊया बघा. आणि मग रावण रावणाने मान्यता दिली आणि मग विमान बोलवलं, विमानात सीतामाईला बसले, सर्व यज्ञाची सामुग्री घेतली आणि विमान समुद्राच्या किनारा आला. आणि मग तिथे रामप्रभूंना रावण विचारते, भाऊ तुमचं काय काम आहे? तो आम्हाला लंका विजयासाठी तिथे भगवंत श्री शंकराची मूर्ती स्थापना करायची आहे. आणि मग त्यावेळेला तिथे सीतामाईने वाळूचा वाळूचा शंकराची पिंड तयार केली. तुम्ही रामेश्वर ना दादा, आणि ती पिंड तयार केली, तिथे रावणाने तिथे स्थापना केली पिंडीची. आणि मग पिंडीची स्थापना मग बघा, आजपर्यंत रावणाने सीतेला पळवून नेली होती, आजपर्यंत दम दटावून होता तू माझ्याशी लग्न कर, पण त्यावेळेला सीतेने आणि रामाने रावणाला पुरोहित म्हणून नमस्कार केला. आणि ही कथा जी मी आज तुम्हाला जी सांगतोय ते कंब महर्षी कंब ऋषी त्यांचा तमिळ हा त्यांचा तमिळ रामायणामध्ये ही कथा आहे. आपल्या भावार्थ रामायणामध्ये ही कथा नाही आहे. नाहीतर मग हा काहीतरी सांगतोय असं तुम्ही गृहीत धरा. आणि मग तिने नमस्कार केला रावणाला आणि विचारला, स्वामी आज आमची तुमची आमची पूजा चांगली केली तुम्ही, मग आमची पूजा करा, मग तुमची दक्षिणा काय आहे? आणि त्यावेळेला रावणाने काय उत्तर दिलं, काय उत्तर दिलं असेल? रावणाने उत्तर दिला, अरे रामा, श्री राम प्रभू, बघा तिथे प्रभू बोलतोय रावण, रावण प्रभू बोलतोय, राम प्रभू तुमच्याकडे इथं आता तुम्ही वनामध्ये तुमच्याकडे काय द्यायला आहे? फक्त माझी एकच इच्छा आहे, ज्या वेळेला मी मरण, ज्या वेळेला माझं मरण येईल, ज्या वेळेला मी खाली पडेल, त्यावेळेला तुम्ही माझ्या समोर उभं राहायचं. लक्षात आलं तुमच्या?
तुम्ही माझ्यासमोर राहायचं, एवढा हा विश्वास, बरोबर आहे. इंग्लिश काय मला सांगायचं होता की हनुमंत अत्यंत विश्वासी आला नंदी ग्रामाशी अनुसरुणी जेथे भरताची वस्ती निवास होता. आणि भरत श्रीरामाचा निजभक्त, म्हणजे हा रावण सुद्धा भगवंताचा काय होता? भक्त होता. आणि भरते भक्ती उल्हासिता, आणि या भरताच्या मुळे सगळीकडे काय आला? भक्तीचा उल्हास आला. अशा प्रकारे अशा प्रकारे म्हणजे मला सांगा की माणूस जर नम्र झाला, बरोबर आहे? माणूस जर नम्र झाला तर त्याला बऱ्याच काही गोष्टी भेटतात, बरोबर आहे? बऱ्याच काही गोष्टी भेटतात, बऱ्याच काही गोष्टी भेटतात. का की तुकाराम महाराज सांगितलं, आपण तुकाराम महाराज विनंती आहे का, शरण शरण हनुमंता तुझा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावा सुबटा. मग तुकाराम महाराजांनी हनुमंताला काय विचारलं? नवविधाच्या भक्तीच्या ज्या वाटा आहेत ना त्या मला मोकळ्या करून दाखवा, बरोबर आहे नाही? मोकळ्या करून तुम्ही मला दाखवा. आणि अशा प्रकारे आता इथे आपण निरूपणाने घेतलेली ओवी याचं माझ्या बुद्धीला पटलं तसं स्पष्टीकरण केलं. कोणाला गोड वाटलं असेल अजून तर त्याप्रमाणे स्पष्टीकरण केलं. आणि अजून पुढे एक भक्तीचा उदाहरण घेऊया की ज्या वेळेला ज्या वेळेला संत तुकाराम महाराजांची परिस्थिती बिकट होती, संत तुका तुकारामांची परिस्थिती होती, तुकाराम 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 नाम घेता कापेयम, नाम घेता कापेयम, धन्य तुकाराम समर्थ, धन्य तुकाराम समर्थ, तेने केला हा पुरुषार्थ, तेने केला हा पुरुषार्थ, दगडा सहित वया जैशा तारी माया. असा हा उच्च कोटीचा परमभक्त श्री संत तुकाराम महाराज. आणि त्यांची परिस्थिती त्यांची परिस्थिती गाड्यावर परमार्थाचा.
श्रीमंती बघा, तुकाराम तुकाराम महाराजांची संपत्ती जर मोजायला गेलो तर ब्रह्मदेवाला सुद्धा तराजू पुरत नव्हता. आणि तुकाराम महाराजांची गरिबी जर मोजायला गेलो, यमाचं धोतर ओलं होत होतं. तुमच्या लक्षात आला? तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम. बरोबर? तुकारामाचं नुसतं जर नाव घेतलं तर यम कापत होता. केवढा म्हणा तुकाराम महाराजांचा अधिकार होता. आणि मग त्यांनी भगवंताकडे काय म्हणलं, शरण शरण हनुमंता तुझा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटामध्ये दाव्या, अशी नवविधा भक्ती या हनुमंतरायांकडे तुकाराम महाराज. आणि मग आता चिंता कोणाला पडली? शिवाजी महाराजांना चिंता पडली की माझा हा भक्त परिस्थिती काय गरीब आहे आणि त्या गरीब परिस्थितीमध्ये कसा दिवस काढला, आपण त्याला काहीतरी मदत केलं पाहिजे, बरोबर की नाही? आपण त्यांना काहीतरी मदत केलं पाहिजे. आणि मग तुकाराम महाराजांनी काय केलंय, एक सुवर्णाने मोराने भरलेला ताट तुकाराम महाराजांकडं नजराणा. आता तो नजराणा पाठवायचा कसा, नजराणा पाठवायचा कसा? मग तुकाराम महाराज तुकाराम महाराजांना तो नजराणा पाठवायचा कसा? मग शिवाजी महाराजांकडं एक मुसलमान मालकरी होता. मुसलमान सेवकाला तो नजराण्याचा ताट भरला, तो किती होता? तेवीस किलो मोहरा आणि साडेसात किलो सुवर्णाचा ताट तुकाराम महाराजांकडे पाठवला. आणि तुकाराम महाराजांच्या घरी घेऊन गेला तो. हा नजराणा घेऊन गेल्यानंतर, हा सेवक घेऊन गेल्यानंतर तुकाराम महाराजांचा रस्ता विचारतोय, हो मावशी तुकाराम महाराजांचं घर कुठला हो? अरे बाबा एक म्हातारी आजी आजी भेटली आणि तिच्या तुकाराम महाराजांचं घर कुठला हो? तेव्हा आजीने बाबा तुला काय काम आहे, तू तुकाराम महाराजांचं घर काय काय विचारतोस का? नाही आजी, काय सांगू काय सांगू. तर शिवाजी महाराजांनी तुकाराम महाराजांना काहीतरी भेट वस्तू, त्यावेळेला ती आजी एवढी रडायला लागली, तिच्या डोळ्यातून पाणी आलं. त्यावेळेला त्या सेवकाने विचारलं, आजी तुम्ही का रडताय? त्यावेळेला आजी काय बोलली, अरे राजा तुला मी काय सांगू, माझा शिवराय माझा शिवराय जर माझ्या इथल्या संतांचा एवढा विचार करत असेल तो किती महान करता राजा आहे, बरोबर की नाही? तो किती महान करता राजा आहे. म्हणून माझ्याकडे जर असा जर राजा आम्हाला असेल तर आम्हाला कसली न्यूनता होईल की आमच्या तळागाळातील लोकांची, तुमच्या संतांची तू काळजी घेतोय आणि तू त्यांना भेट घेऊन आला, पण नाही रे तुकाराम महाराज घेणार नाही हो. आणि त्यावेळेला त्या सेवकाला पटलं की मी आजपर्यंत जे ऐकलं होतं तुकाराम महाराजांबद्दल ती कुठली वस्तू घेत नाही.
मग आता चला, पण महाराजांना काय उत्तर द्यायचं, महाराजांना काय उत्तर द्यायचं? आणि म्हणून तो तुकाराम महाराजांचा घर शोधित गेला आणि शोधल्यानंतर तुकाराम महाराज त्या घरात नव्हते. तो नेलेला मोरांचा तबक ताट आता द्यायचा कोणाला, म्हणून त्यांचा तुकाराम महाराज तिथे पूजा करायची तिथे शिला मंदिरात नेऊन ठेवला. आणि शिला मंदिरात ठेवल्यानंतर संध्याकाळच्या वेळेला तुकाराम महाराज त्या शिला मंदिरात ठेवला. तुकाराम महाराजांना काय झालं, असा खूपच असा वास यायला लागला. आणि तुकाराम महाराज संताजीला विचारतात, दादा काय वास करणार ते खूपच येतोय. आणि त्यावेळेला काही सांगितलं काय नाही. तेव्हा शिला मंदिर शोधून पाहिलं तर काय सुवर्णाने भरलेलं ताट होतं. हे कशासाठी, ही विषाची परीक्षा आपल्याला नको आहे, ते त्यांचं त्याला परत द्या. आणि असा करताना संतांची विचाराने काय केलं, तो ताट भरलेला मोरांचा शिवाजी महाराजांना परत दिला. आणि शिवाजी महाराजांना एक दुःख झालं, काय माझे संत असतील, काय माझे भक्त असतील की आम्ही देऊ केलंय, आम्ही नजराणा देऊ केलाय आणि तरी पण ते घेत नाही. आणि मग त्यावेळेला सोनूपंत नावाचे एक पंडित आला की आता शिवाजी महाराज तुम्ही का चिंतेत का? काय सांगू, शिवाजी राजांना मी त्यांची परिस्थिती सुधारावा, काही काहीतरी समाजाने करावं म्हणून त्यांना मी ते दान दिलं होतं. पण हे त्याच ना सोनूपंत त्याच काय, ब्राह्मण ब्राह्मणाला तुम्ही किती दिला तरी ब्राह्मणाचा भरत नाही. आणि मग तो सोनूपंत काय सांगतात, आपण एक आयडिया गोष्ट लढवूया. काय गोष्ट लढवूया की एक नारळ घेतला, नारळ, आणि त्या नारळाला एक मधात असा होल पाडला आणि त्या होलामध्ये पंचवीस हिरं टाकलं, पृथ्वी मोल असे हिरे आणि ते, आणि त्याला पुन्हा काय केला त्यांनी, त्याच्यावर एक कणकाचा गोळा घेतला आणि तो गोल बंद केला आणि जसा होता तसा नारळ तयार केला. आता आपण हा म्हणजे हा सोनूपंताचा विचार की हा पण हा नारळ तुकाराम दिला की तुकाराम घरी नारळ फोडतील, मग त्यांना ते हिरे भेटतील. आणि हे केल्यानंतर मग आता आता शिवाजी महाराजांनी काय केलं, सोनूपंत पालखीमध्ये बसले आणि शिवाजी महाराज विशाल नावाच्या घोडीवर आणि दर मजल करीत दर मजल करीत शिवाजी महाराज पुढे गेले, पुढे तुकारामांच्या घरी पोचले. आणि घरी पदाने वाऱ्यावरून वारा बघा जरासा कोण आपल्याकडे यायचा आहे आपल्याला ती वार्ता तुकाराम महाराज समजलं की शिवाजी महाराज आपल्या घरी येतात. आता शिवाजी महाराज तुकाराम महाराज विचार केला, आता शिवाजी राजे आपल्या घरी बसायला येतात म्हणजे मी बसायला काय देऊ, मी त्यांना बसायला काय देऊ. मग त्यांनी कमरे कमरेचा शेला सोडला आणि त्याचे दोन तुकडे केले आणि एक सोनूपंतांना आणि एक शिवाजी महाराजांना तो बसण्याने टाकला. आणि त्यावेळेला शिवाजी महाराज तिथे आले. आल्यानंतर सोनूपंत त्या शेलावर बसले, पण शिवाजी महाराजांचा तो शेला उचलला आणि मांडीवर घेतला.
का मांडीवर घेतला? तेव्हा शिवाजी महाराज काय बोलले की आजपर्यंत या शेल्याने तुकाराम महाराजांची किती कीर्तन ऐकली असतील, आजपर्यंत तुकाराम महाराजांची किती कीर्तन ऐकली असतील, मग तो तुकाराम महाराज किती पुण्यवान आहे आणि मग तो शेल्यावर मी बसणार कसं? आणि असा एवढा जाणता राजा होता, बरोबर की नाही? एवढा जाणता राजा होता. आणि अशा प्रकारे शिवाजी महाराजांनी देऊ केलं तरी तुकाराम महाराजांनी घेतलं नाही. आणि मग तुकारामाने काय केलं, तुकाराम महाराजांनी सोनूपंत त्यांना नारळ द्यायला गेले आणि नारळ द्यायला गेल्यानंतर तुकाराम लांबूनच हाका, तिथेच थांबा सोनूपंत. त्यावेळेला सोनूपंत शिवाजीला महाराज बोलला की राजे त्यांना आतलं सुद्धा कळतंय, बरोबर की नाही? त्यांना आतलं सुद्धा कळतंय. धन्य तुकाराम समर्थ तेने केला हा पुरुषार्थ. का तशी व्यक्ती, महान व्यक्ती, उच्च कोटीचे संत तुकाराम महाराजांच्या वह्या समुद्रात बुडवतात, नदीच्या पात्रात बुडवतात, तेव्हा रुक्मिणी मातेला बोलावलं बोलावलं आणि पंढरपूरचे मालक रुक्मिणी मातेला सांगतात, पंढरपूरचे मालक रुक्मिणीला सांगतात, अगं माते चल, तुकाराम महाराज संकटात आहेत, तुकारामांची गाथा पाण्यात बुडवली जाते. आणि मग आता रुक्मिणी माता काय बोलते, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल पार्वती पते हर हर महादेव सीताकांत स्मरण जय जय राम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, बजरंग बली की जय, पवनसुत हनुमान की जय. आणि मग गजानन महाराज की जय. आणि मग पांडुरंगाने रुक्मिणी मातेला सांगावं की तुकाराम महाराजांच्या वह्या ह्या पाण्यात बुडवल्या आणि चालवल्या आहेत. आणि मग आता माऊली काय बोलते, देवा तुम्ही मला सांगता हे पटते मला, पण मी जर तिथं आता रूप कुठलं तरी घेऊन मला ओळखते, मग मी काय करू? आणि मग रुक्मिणी मातेने सूक्ष्म पाण्यात असा रूप धारण केला. आणि ज्या वेळेला शास्त्रीने टाकला ना दादा, शास्त्रीने जशा त्या गंगेमध्ये नदीमध्ये जशा वह्या टाकल्या, बरोबर मातेने काय केल्या, झेलून घेतल्या. तुकाराम महाराजांच्या वह्या बुडवूनच दिल्या नाही भगवंतानी, बरोबर नाही? म्हणून बोलतो धन्य तुकाराम समर्थ तेने केला हा पुरुषार्थ, दगडा सहित वया जायशा तारी गेल्या आणि आतापर्यंत तुमच्या पुढं काय दोन शब्द मी बोललो, खरोखर मनात होतं, अर्धा तासाचा मला टाइम दिला, वेळ दिला, त्याप्रमाणे बोललो. अजून काही या भगवंताच्या पुढं रायाच्या समोर बोलायचं होतं, तरी पण इथे सुरतेजन जमले त्यांचे पहिले मी आभार मानतो. माझ्यासाठी वेळात वेळ काढून तुम्ही आलात, माझ्यासमोर या हनुमंत रायाच्या प्रांगणात तुम्ही बसलात. मी वेडे वाकडे दोन शब्द बोललो, ते तुम्ही शांततेने ऐकलात, तरी तुम्हाला शतकोटी असा नमस्कार करतोय. आणि आज इथे ज्या माधव माधव बाळाराम गावंड यांनी आई वडिलांच्या प्रित्यर्थ आज इथे हा हनुमंतरायाच्या प्रांगणामध्ये कार्यक्रम ठेवला, तरी त्यांना कोटी कोटी धन्यवाद देऊन ह्या सेवेला आपण आता पूर्णविराम करूया. पंढरीच्या लोका नाही अभिमान, पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका, पाया पडे जन एकमेका, पाया पडे जन एकमेका. राम घ्यावा राम घ्यावा राम घ्यावा राम घ्यावा राम घ्यावा राम घ्यावा, राम जीवीचा विसावा, राम जीवीचा विसावा, राम घ्यावा राम घ्यावा राम घ्यावा राम घ्यावा राम घ्यावा राम घ्यावा. हरी विठ्ठल पार्वती पते हर महादेव. सीताकांत स्मरण जय जय राम.
राजाधिराज रामचंद्र
रामचंद्र महाराज की जय, बली की जय, पवनपुत्र हनुमान की जय.
बजरंग बली.
हरिभक्त परायण श्री जगदीश पाटील मसद बुद्रुक यांचं सुश्राव्य असं प्रवचन झालेलं आहे. खरोखरच त्यांनी चांगलं इथे.